नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा पंचक्रोशीतील पिंपरे येथील सुपुत्र आणि बरेच वेळा त्यांनी बरेच इलेक्शन्स लढलेले असे सुरेश बाबुराव वीर हे आत्ता जे मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मतदारसंघात मराठा कॅन्डिडेट उभा करायचा, जेणेकरून मराठा समाजाच्या ज्या आरक्षणाचे विषय आहेत आणि या विषयावर ला कुठंतरी फाटा फुटला आणि त्याच्यावर जे मराठ्यांचं आरक्षण आता लोंबकळत राहिले किंवा आद आदांतरी राहिले, तर यासाठी वाचा फोडण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आणि त्यांच्या आदेशानुसार Baramati लोकसभा मतदारसंघात अपक्ष मराठा कॅन्डिडेट म्हणून सुरेश बाबुराव वीर हे उभे राहणार आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
जय शिवराय.
धन्यवाद.
मी श्री सुरेश सुरेश बाबुराव वीर, पिंपरे खुर्द. मी आप मनोजदादा जरांगे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे Baramati लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहत आहे. कारण श शिंदे शासनाने मराठा समाजाची संपूर्ण दिशाभूल केलेली आहे. दहा टक्के आरक्षण देऊन समाजाला ह्याचं गाजर दाखवलेलं आहे तरी आणि Baramati ता मतदारसंघामध्ये जे तुमचे म तालुके येतात त्या प्रत्येक तालुक्यामध्ये मी क शासकीय सेवेत असताना काम केलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक तालुक्यातले म्हणजे खडकवासला, भोर, भाटघर, तिकडं Baramati, इंदापूर, दौंड या तालुक्यामध्ये मी पाटबंधारे खात्यामध्ये स सर्व्हिस केल्यामुळं लोकांचा माझा जवळून संबंध आलेले आहे. गोरगरिबांच्या सगळ्या व्यथा मला समजून त्यावेळेला मी घेतलेल्या आहेत. आणि जे तुम्ही आता मनोजदादा जरांगेला शासनाने जे ते फसवलेलं आहे त्याकरता मी अपक्ष उमेदवार म्हणून सकल मराठा या समाजामार्फत उभा राहणार आहे. जय शिवराय. शिंदे सरकारने मा मनोजदादा जरांगे यांचं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण चालू असताना समक्ष तिथं भेट देऊन त्यांनी त्यांना वचन दिलं होतं की तुमच्या ज्या अटी आहेत, तुमच्या सग सगळे सोयरे कायदा मंजूर करणे आणि ओ बी सी समाजातून तुम्हाला आरक्षण देऊ असा त्यांनी कायदा केला होता. परंतु विधानसभेमध्ये तो कायदा त्यांनी पारित केला नसल्यामुळं मनोजदादा हे मुंबईला ला कोट्यावधी लोकांच्या मोर्चा घेऊन मुंबईला निघाले होते. पण त्यांना वाशीमध्ये परत हे करून वाशीमध्ये स्वतः मुख्यमंत्री येऊन त्यांनी त्यांना आश्वासन दिलं की तुमच्या अटी मी संपूर्ण मी मान्य करणार आहे, तरी तुम्ही इथून आता परत जावे. परंतु शासनाने वेळोवेळी त्यांना भूलथापा देत त्यांना फक्त मुदत मागवत होते, चार म महिने द्या, एक महिना द्या, अशा मुदत मागून शेवटी त्यांची निराशा केली. आणि मनोजदादांनी मग प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला त्यांना शासनाने फसवल्यामुळं प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून प्रत्येकी एक उमेदवार द्यायचा. त्याप्रमाणे मी Baramati इथं इंदापूर दौंड या ठिकाणी मी फिरलो, लोकांचे मी सहकार्य घेतलं. लोकांनी मला त्यावेळेस सांगितलं की तुम्ही मराठा आहात, समाजामार्फत उभा राहा. त्याप्रमाणे मी तशी उभा राहण्याची तयारी केलेली आहे. पण शेवटी जो मनोजदादा जो आदेश येईल त्याचे आम्ही आदेश पालन करून त्याप्रमाणे आम्ही पुढील कार्यवाही करीत आहोत.
जय शिवराज. मराठी समाजातर्फे सुरेश बाबूराव वीर यांना आमचा संपूर्ण पाठिंबा व आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकळ मराठा समाजातर्फे पुरंदर तालुक तालुक्यात काल मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये वीरदादा उत्साहित आहेत. मनोजदादा जरांगेंचा आदेश जो आलेला आहे की अपक्ष फॉर्म भरणे आणि त्या संदर्भात वीरदादा उत्सुक आहेत आणि सकळ मराठा समाज त्यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहे. कारण Baramati लोकदार Baramati लोकसभा लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रात नावाजलेला मतदारसंघ आहे आणि त्यातूनच वीर साहेबांनी आत्तापर्यंत अपक्ष फॉर्म भरून चांगलं मताधिक्य घेतलेलं आहे मागील काळातसुद्धा आणि आता तर Manojdada Jarange Patil यांचा त्यांना पाठिंबा मिळालेला आहे आणि आम्ही सकळ सगळे स सर्व मराठा समाज त्यांच्या प्रचाराला, त्यांच्या फॉर्म भरायला आम्ही जाणार आहोत. कारण आरक्षणाचा जो मुद्दा होता तो इतका महत्त्वाचा मुद्दा होता मराठा समाजासाठी. तसंच इतर समाजमध्ये सुद्धा फसवणूक केलेली आहे सरकारने. न धनगर समाजाच्याही आरक्षणाबाबत असेल, कोळी समाजाचं आरक्षण असेल, मुस्लिम मुस्लिम बांधवांचं आरक्षण असेल, तर सगळ्यांची ह्यात फसवणूक केल्यामुळे सर्व समाज, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, कोळी समाज असेल, तर हे सगळे बांधवांना आम्ही म सकळ मराठा समाजात तालुक्यात जाऊन एकत्रित करणार आहोत आणि वीर साहेबांना मतदान करा, ते तुमचे संसदेत गेल्यानंतर तुमचे प्रश्न सोडवतील अशी आशा ठेवून आम्ही आज मराठी रोखठोकच्या माध्यमातून सर्व जनतेला आव्हान करतो की एक नवीन कुठंतरी पर्व निर्माण झालं पाहिजे, कुठंतरी बदल घडला पाहिजे, नाहीतर हेच त्यांची राजकीय गणितं जुळवण्यात ते सगळे व्यस्त आहेत. परंतु कुठल्याही समाजाचं आरक्षण हा प्रश्न मार्गी लावायला हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. तरी आता जनतेने स्वतः जागृत होऊन, कारण मतदार हा राजा आहे आणि ज्यांना तुम्ही निवडून दिला आहे ते सेवक आहेत, परंतु सेवक आता तुमचं काम व्यवस्थित करत नसतील तर त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ ही चांगली वेळ आहे. आणि एक ज्यांना अनुभव आहे इरिगेशनचा, वयाने ते वयोवृद्ध आहेत आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चाललेले आहेत वीर वीरसाहेब, तर ह्या सगळ्या समाजाला मी विनंती करतो मतदान प्रक्रियेत येऊन वीर दादा यांना आपल्याला विजय करायचा आहे. आता येणाऱ्या काळात फॉर्म केव्हा भरायचे आहेत मनोजदादांच्या नेतृत्वाखाली, आणि प्रत्येक गावातून जर आपण फॉर्म मराठा समाजाचा भरणार असेल तर मला वाटतंय नंतरनी त्यातनं एक कॅन्डिडेट डिक्लेअर केल्या जाईल असं मला वाटतंय मनोजदादांच्या माध्यमातून. कारण सगळ्याच गावात जर एक एक उमेदवार उभा राहिला तर त्याचं एकमेव कारण असं होतं तर आपल्याला ते बॅलेट पेपरवर आपलं इलेक्शन आणायचं होतं आणि त्यातून एक कॅन्डिडेट आपल्याला लकी ड्रॉमार्फत वीरसाहेब आपल्याला शोधावं लागणार आहे आणि ते त्याच्याच पाठीमागं आपल्याला सकळ मराठा समाजाला राहायला लागेल असं मला वाटतंय. एवढंच मला इथं सांगायचं आहे. धन्यवाद. दोन दिवसापूर्वी वंचित आघाडीचे प्रकाशजी आंबेडकर साहेब आंतरवाली सराटीत गेलेले होते. तसेच मनोजदादा जरांगे आणि त्यांची चर्चात्मक पॉझिटिव्ह दिसते आपल्याला की वंचितचासुद्धा सकळ मराठा समाजाला पाठिंबा दिसतोय आणि वंचितच्या माध्यमातून आणि मनोजदादांच्या माध्यमातून जर एखादा पक्ष नवीन निर्माण झाला तरीसुद्धा आम्ही त्यांच्याच मनोजदादा जरांगे आणि प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पूर्णपणे पाठिंबा आम्ही देणार आहोत.
समोर बघा, समोर बघा.